सोलापूर भाजपचे नगरसेवक रवींद्र खाजप्पा गायकवाड यांनी पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. पक्षातील काही नेत्यांकडून होणारा अपमान हे राजीनाम्याचं कारण आहे. गायकवाड यांनी राजीनामा पत्रात भाजपच्या काही नेत्यांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व इतर एससी नेत्यांवर अपशब्द व अपमान करत असल्याचा गंभीर आरोप केला आहे.
या दोन तीन सहा महिने वर्षभरात ते केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी आंबेडकर आंबेडकर क्या कहते हो, अगर भगवान भगवान कहते तो स्वर्ग मिलता, असं बा म्हणून बाबासाहेबाचा त्यांनी अपमान केला. आणि त्यावेळेला मी आंदोलन केलो आणि आज परत नंतर चंद्रकांत पाटलांनाही म्हणला बाबासाहेब आंबेडकर भीक मागून शाळा बांधले. त्याने असं म्हणू शकलं असतं की लोकवर्गणीतनं शाळा बांधलो असं म्हणू शकलं असतं, पण त्यांनी जाणून बुजून बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणं. अहो परवा ते सुप्रीम कोर्टाचा जज गवई साहेब त्याच्यावर बोर्ड बोर्ड भिरकावून मारला. बोर्ड भिरकावून मारून ते सनातनी म्हणून त्यांनी सांगितलं मी सनातनी आहे म्हणून. म्हणजे हे एकंदरीत सर्व जर विचार केला तर ही बी जे पीचे सर्व ते सांगड आहेत, बी जे पीचे ते पप्पा हे आहेत, पट्टो आहेत, ते सर्व आजूबाजूला ते लोकांचा बाबासाहेबाचा संविधानाचा अपमान करले व एस सी लोकांचा अपमान करायला लागले आहेत. एस सी लोकांना बऱ्याचशा ठिकाणी मारहाण व्हायला लागले आणि ह्या गोष्टीचा आम्ही विचार केलो आणि ते आमच्या मनाला पटलं नाही आणि पटलं नसल्यामुळं मी भारतीय जनता पक्षाचा केराचल सभासद व पक्षाचा राजीनामा दिलो रोहिणी तळवळकर यांच्याकडं, शहराध्यक्षाकडे. जय हिंद, जय भारत.